खर तर या संदर्भात शाहू महाराजांचे के पी पाटलांनी केलेलं स्वागत आणि त्यानंतर झालेली कारवाई असं विरोधकांनी बघा तुम्हाला तुम्हाला तुमच्या समोर सुद्धा ज्या दिवशी आपण प्रसार माध्यमांसमोर बोललो होतो के पी पाटलांनी घाई गडबडीनं जाऊन असं स्वागत करणं हे वास्तविक संजय मंडलिकांचं आम्ही प्रचार केलेली मंडळी होतो हे मलाही आवडलं नव्हतं आणि म्हणून त्या भावना मी तीव्र शब्दामध्ये के पी पाटील यांच्याजवळ बोलून दाखवलेल्या होत्या परंतु ही जी कारवाई आहे त्याचासुद्धा मी निषेध कर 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 करतो तुम्हाला महाविकास आघाडीकडे केपी पाटील जात आहेत आणि म्हणून मग त्याच्या घरावरून तुम्ही इन्कम टॅक्स किंवा इडिशन छापा घालायत हो पासष्ट हजार सभासदांच्या मालकीच्या कारखान्यावर अशा प्रकारची कारवाई करणं हे मला आम्हाला काही आवडलेलं नाही आम्ही आता तीव्र निषेध करतो के पी पाटलाच्या मालकीचा दुदंगा पेदीचा कारखाना नाही हा पासष्ट हजार मालकीचा आहे राजकारणामध्ये अशा पद्धतीने करून कधी राजकारण यशस्वी होत नाही या मैदानामध्ये शेवटी पाठ टेकवणं एवढाच पर्याय असतो ती करण्याची आवश्यकता सोडून असे दुसरी केल्यामुळे सहानुभूती ज्यादा मिळणार के पी पाटला म्हणजे यामागे ह्यामागे ज्या पद्धतीनं के पी पाटील महाविकास आघाडीच्या वाटेवर असल्याच्या चर्चा आणि म्हणून ही कारवाई झाली असं बोललं जाते मग या तथ्य आहे म्हणायचं आता त्या पद्धतीने असं दिसते ना यापूर्वी सुद्धा सहा महिने लायसन्स अडवलेलं होतं अनेक कारण हे पद्धत बरोबर नाही योग्य नाही हे त्या त्यावेळेला कारण हा सभासदांचा कारखाना सहकारी कारखाना सरकारमध्ये तुम्ही आहात सरकारमध्ये सरकारमध्ये तुम्ही आहात मग या विषयाबद्दल तुम्ही काही वरिष्ठांशी मी त्या मंत्री महोदयाशी बोलेन वास्तविक अशा सहकारी कारखान्याला घालणं बरोबर नाही तुम्हाला व्यक्तिगत काही कारवाई करायची केपी पाटलावर करावी ना आपल्या विरोधकांवर करायचं असेल तर आपण करू शकता परंतु अशा पद्धतीने योग्य नाही